अध्याय निष्पत्ती शून्य तीन एकाहत्तर झिरो दोन. विद्यार्थी द्विमितीय आकार समजून घेतात. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद. एक. आईने पिंकीला पंधरा पाने दिली. पिंकीजवळ समसंख्यामध्ये पाने होण्यासाठी आईने आणखी किती पाने द्यावी? एक सात, दोन आठ, तीन सहा, चार चार. बरोबर उत्तर तीन. दोन. परिपाठाच्या वेळी एका रांगेत बावीस मुले आहेत, तर अशा चौदा रांगेत किती मुले असतील? एक तीनशे आठ, दोन दोनशे सत्त्याण्णव, तीन दोनशे अठ्ठ्याण्णव, चार दोनशे एकोणसत्तर. बरोबर उत्तर एक. तीन. आईने बाजारातून चार डझन केळी आणली. त्यातील एक डझन केळी आईने शेजारच्या काकूला दिली, तर आता आईजवळ किती केळी उरली? एक छत्तीस, दोन तीन डझन, तीन एक व तीन चार यापैकी नाही. बरोबर उत्तर दोन. चार. सहा एक चार हे अंक एकदाच वापरून मोठ्यात मोठी संख्या व लहानात लहान तीन अंकी संख्या यांचा गुणाकार किती येईल? एक त्र्याण्णव हजार पाचशे अडुसष्ट, दोन त्र्याण्णव हजार पाचशे शहाऐंशी, तीन त्र्याण्णव हजार शहाऐंशी, चार ब्याण्णव हजार पाचशे शहाऐंशी. बरोबर उत्तर दोन. पाच. एका डब्यामध्ये पंच्याहत्तर लाडू आहेत. एका डब्यात जास्तीत जास्त पाच लाडू याप्रमाणे लाडू ठेवल्यास किती डबे लागतील? एक एक, दोन पंधरा, तीन दहा, चार चौदा. बरोबर उत्तर दोन. सहा. एक घोडेस्वार पाच दिवसात दोनशे पंच्याहत्तर किलोमीटर अंतर कापतो, तर तो एका दिवसात किती किलोमीटर अंतर कापतो? एक साठ, दोन पंच्याहत्तर, तीन पंचावन्न, चार पाच.
बरोबर उत्तर दोन. सात. एकशे त्रेचाळीस भागिले सात हा भागाकार करून खालील पर्यायातून बाकी निवडा. एक एक, दोन तीन, तीन दहा, चार पाच. बरोबर उत्तर दोन. आठ. त्र्याण्णव बरोबर रिकामी जागा गुणिले आठ अधिक पाच असेल तर रिकामी जागी कोणती संख्या येईल? एक बारा, दोन अकरा, तीन पंधरा, चार पाच. बरोबर उत्तर दोन. नऊ. एका वर्गात पंचावन्न मुले आहेत. शिक्षकांनी पाच मुलांना एक गट करून एक झाड लावण्यास सांगितले तर किती झाडे लावली जातील? एक पंचावन्न, दोन पाच, तीन दहा, चार अकरा. बरोबर उत्तर चार. दहा. घरातील दोन भिंतीमध्ये कोणता कोन असतो? एक लघुकोन, दोन विशाल कोन, तीन काटकोन, चार त्रिकोण. बरोबर उत्तर विशाल कोन. अकरा. घरातील टीव्ही कोणत्या आकाराचे असते? एक आयत, दोन त्रिकोण, तीन वर्तुळ, चार अर्धगोल. बरोबर उत्तर एक. बारा. इंग्रजी व्ही अक्षरमध्ये कोणता कोन आढळून येतो? एक काटकोन, दोन लघुकोन, तीन त्रिकोण, चार विशाल कोन. बरोबर उत्तर तीन. तेरा. पुढीलपैकी कोणकोणत्या वस्तूंचा आकार आयताकृती आहे? एक टीव्ही, दोन टेबल, तीन वर्गखोली, चार बॉल.
बरोबर उत्तर एक. चौदा. तीन पाती असलेल्या छतावरील पंख्यांचा दोन पात्यामध्ये कोणता कोन होतो? एक विशाल कोन, दोन अर्धकोन, तीन काटकोन, चार लघुकोन. बरोबर उत्तर एक.